Rashmeeta Taware, Rashmeeta Taware 50 50 सोन्या.
प्लास्टिक कोण बोलली? भूक लागले का? किती? हा? काय पाहिजे तुला अजून? बस. बाद सारखं नाही वाटतं. ये ना तू इथं करू पटकन. ते राहू शकते. ए बाबल्या, हा तुम्हाला धंदा आहे पुढं.
ये आता ये.
ए बाबल्या, तुम्हाला धंदा आहे पुढं, डोसा येतं.
तो हे टाक. असं नाही, त्याला बाटली कोण मारेल?
नाही नाही, तुला नाही बाबा.
काय तेलामध्ये डुबवून त्याला चम्मचला पहिला. हा.
तव्याची लावतील लेवल वाटत का? पहिले तेल सोड अण्णा, बनव.
काय निघणार नाही ते नाही. तवा गरम आहे.
Anna, you can talk in English, they understand.
नवीन तव्यामध्ये निघत नाही.
आवाज दे ना, आवाज दे, आवाज जोरान आवाज दे ना. अण्णा, 4 प्लेट इडली. आते बाय बाय बाय. प्रभु भाई, अच्छे से लेके जाओ हमारा. थांबा एक मिनट. ओ आते को हमारे अच्छे से लेके जाओ प्रभु भाई. बाय. अरे राहुल भाई, ज्याची गाडी तोच आला नाही. ये लवकर.
अण्णा बरोबर दिसतो बाबा.
हा कर कर कर, पूजा कर, जा कर, जा पूजा कर, जा आरती कर, जा जा ना.
अण्णा बाय.
मम्मी घे का हिला, हे घे, जा पूजा.
डोशाचा आटा कुठं आहे? ए असेल ते
कपडा कुठं चालू? ए घे नम्रता,
मोठ्या लाया ना आटा.
ताट घे ना.
टोप किती आहे? चटणी है उसमें. टोप लाया हूं मैं. दादा, टोप आणला होता, टोप कुठं?
5 जणी होतील बरोबर मग.
कुठं?
गणपती बाप्पा. प्लास्टिक कोण बोलली?
तेल नहीं डालता है अन्ना उसको.
मम्माला दे पहिले, मम्माला दे.
अरे उपास आहे ना माझा, उपास आहे.
मला पाहिजे बाबा. हा मग एक वाटी
बघ काय टाकायचं अंदाज पाण्याचा.
सगळं एक वाटी दे, ते बाकी ठेव सगळं वाटी.
अरे खाली उतरली सगळं तिथे ठेव.
अरे एक घेऊन ये. किती पसार आहे या पोरीच्या यार.
पारशीला. अरे तिचं कलर.
नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आज मी चालले दातिवलीला बिंदास दादाची इथे, तिथे आहे भंडारा. आणि बऱ्याच दिवसापासून त्याचं मला वाटलं आज आहे आज आहे उद्या उद्या. शेवटी त्याने मला काल फोन केला की आहे, म्हणजे पत्रिका घेऊन आला होता तेव्हा मी अवेलेबल नव्हती. बट आता चाललो आहे, 7:30 8 वाजलेत, लेट तर होणार आहे ट्रॅफिकमुळे. तर let's see.
इकडनं कुठे गेला? अरे तुलाही बसवला.
Milind Chavan, keyboard master Shardul Kalkar, keyboard master. तसेच तुमच्या मोलाचे सहकार्य.
विनंती करेन आपण हे आपला सन्मान, मी संजीवनीताई म्हात्रे यांना विनंती करेन आपल्या शुभ हस्ते हा विशेष सन्मान आपण या ठिकाणी करायचा आहे. यूट्यूब फ्रेम Rashmeeta Taware यांचा सन्मान आमच्या लाडक्या संजीवनीताई म्हात्रे यांच्या शुभ हस्ते होत असताना नमन. सगळ्यांनी जरा प्रार्थना करा की पाऊस व्हायला नकोय, टिपटिप चालेल. तर महादेवाचरणी आपण प्रार्थना करूया आपला जो सुंदर कार्य.
यांच्या शुभ हस्ते हा विशेष सन्मान. अनेक यूट्यूबर या ठिकाणी आपण बघितले, ज्यांची उपस्थिती आपण बघितली आणि सगळ्यांचा यथोचित मान सन्मान BM group नक्कीच.
जवळ लांब जे पब्लिक आहे त्याने रंगमंचासमोर बसून घ्यायचे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. या विश्वाचे आराध्य दैवत, या विश्वाचे आराध्य दैवत श्री गणराया यांच्या चरणी वंदन करून या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवराय, माझ्या गावचे ग्रामदैवत श्री सोमेश्वर आई नवलाई, नाट्य रसिकांना विनम्र अभिवादन करून श्री आई नवलाई देवी नमन मंडळ कोर्टीवालेवाडी आपणा समोर सविनय
सोमेश्वर देवा की जय. सत्यनारायण महाराज की जय. हो रंग देवते नमन करा, रंगभूमीच्या लेकरा, रंग देवते नमन करा, रंगभूमीच्या लेकरा. तुम्ही यावे रंग भराया, तुम्ही यावे रंग भराया, रंग भराया, रंग भराया, रंग देवते नमन करा, रंगभूमीच्या लेकरा, रंग देवते नमन करा, रंगभूमीच्या लेकरा, रंग देवते नमन करा, रंगभूमीच्या लेकरा, रंग देवते नमन करा, रंगभूमीच्या लेकरा. तुम्ही यावे रंग भराया, तुम्ही यावे रंग भराया, रंग भराया, रंग भराया, रंग देवते नमन करा, रंगभूमीच्या लेकरा, रंग देवते नमन करा, रंगभूमीच्या लेकरा. पहिले नमन बोलू कुणाला, दरदिया मातेला, मातेला. दुसरे नमन बोलू कुणाला, चांदया सूर्याला, चांदया सूर्याला, चांदया सूर्याला. तिसरे नमन बोलू कोणाला, तिसरे नमन बोलू कोणाला, दत्त गुरु दत्त गुरु.
पांडवांना. सहावे नमन बोलू कोणाला, सहावे नमन बोलू कोणाला, सावळा विठ्ठला. देवते नमन करा रंगभूमीच्या लेकरा, रंगदेवते नमन करा रंगभूमीच्या लेकरा. तुम्ही यावे रंग भराया, तुम्ही यावे रंग भराया, रंग भराया, रंग भराया. रंगदेवते नमन करा रंगभूमीच्या लेकरा, रंगदेवते नमन करा रंगभूमीच्या लेकरा. सातवे नमन बोलू कोणाला, सप्त या ऋषीना, सप्त या ऋषीना, सप्त या ऋषीना. आठवे नमन बोलू कुणाला, आठव्या कानाला, आठव्या कानाला, आठव्या कानाला. नववे नमन बोलू कोणाला, नववे नमन बोलू कोणाला, नवखंड काशीला. रंगदेवते नमन करा रंगभूमीच्या लेकरा, रंगदेवते नमन करा रंगभूमीच्या लेकरा. तुम्ही यावे रंग भराया, तुम्ही यावे रंग भराया, रंग भराया, रंग भराया. रंगदेवते नमन करा रंगभूमीच्या लेकरा, रंगदेवते नमन करा रंगभूमीच्या लेकरा. शिव पार्वतीच्या गजानना रंग भरू दे आमच्या, शिव पार्वतीच्या गजानना रंग भरू दे आमच्या गणा. शिव पार्वतीच्या गजानना रंग भरू दे आमच्या गणा. शिव पार्वतीच्या गजानना रंग भरू दे आमच्या गणा. दहावे नमन बोलूया कुणाला, दहावे नमन बोलू दशमुखी रावणा. दहावे नमन बोलू दशमुखी रावणा, दहावे नमन बोलू दशमुखी रावणा. अकरावे नमन बोलूया कुणाला, अकरावे नमन बोलू नवलाई मातेला. अकरावे नमन बोलू नवलाई मातेला, अकरावे नमन बोलू नवलाई मातेला. बारावे नमन
बारावे नमन बोलूया सर्वत्र देवांना, सर्वत्र देवांना वंदू, सर्वत्र देवांना. शिव
पार्वतीच्या गजानना रंग भरू दे आमच्या गणा. शिव पार्वतीच्या गजानना रंग भरू दे आमच्या गणा.
शिव पार्वतीच्या गजानना रंग भरू दे आमच्या गणा. शिव पार्वतीच्या गजानना रंग भरू दे आमच्या गणा.
शिव पार्वतीच्या गजानना रंग भरू दे आमच्या गणा. शिव पार्वतीच्या गजानना रंग भरू दे आमच्या गणा.
बोला शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा. बोला
शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा.
बोला शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा.
बोला शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा.
करीतो तुला मी जाणवणी शब्दांची गोडी, कोट गावची सानई आमची पावते ही नवलाई,
पावते ही नवलाई, पावते ही नवलाई.
करीतो तुला मी जाळवणी शब्दांची गोडी, कोट गावची सानई आमची पावते ही नवलाई,
पावते ही नवलाई, पावते ही नवलाई.
जन्मभर हारुनी तुझा मी राहीन तुझ्या ठाई, जन्मभर हारुनी तुझा मी राहीन तुझ्या ठाई. रंगदेवते तुला मी पूजतो धावून ये लवकर, खेळ रंगला तुझ्या पायी माऊली नवलाई, खेळ रंगला तुझ्या पायी माऊली नवलाई.
खेळ रंगला तुझ्या पायी माऊली नवलाई. खेळ रंगला तुझ्या पायी माऊली नवलाई.
हॅलो हॅलो, आयोजक बिंदास शरद म्हात्रे, आयोजक बिंदास शरद म्हात्रे यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 1000 रुपयाचं पारितोषिक आहे. तरी तसेच Rashmeeta Taware, Rashmeeta Taware 50-50 सोन्या बैल, 50-50 सोन्या बैल यांच्याकडून देखील 1000 रुपयाचे पारितोषिक आहे. तरी नवलाई देवी नमन मंडळ कोट दिवाळवाडी आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.